सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भाळवणी येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात दिनांक 26 रोजी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास या विषयावर योग्य मार्गदर्शन तसेच आज दिनांक 26 रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी निमित्ताने अंमली पदार्थ याचे दुष्परिणाम कसे होतात, संगत करताना कोणाची करावी, मैत्री विद्येशी करा, वाईट मार्गाची नको, असे विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री BS Mane यांनी सांगितले. सुरुवातीस छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक यांच्या हस्ते सर्व शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत पार पडले. तसेच छत्रपती शाहू महाराज यांचा इतिहास फार मोठा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणासाठी छत्रपती शाहू महाराज यांचे मोठे योगदान आहे. अनाथांचे नाथ म्हणून त्यांचे या महाराष्ट्रात ओळख आहे. यावेळी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांची विचारधारा मार्गदर्शनामध्ये मांडली. यावेळी मुख्याध्यापक माने सर यांनी अंमली पदार्थ विरोधी निमित्ताने अंमली पदार्थ व्यसनापासून विद्यार्थ्यांनी दूर राहणं गरजेचं आहे आणि यावेळी उपशिक्षक श्री बनसोडे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अंमली पदार्थांच्या कोणत्याही वस्तूचं सेवन करताना आपण आपले मरण हाताने मागून घेत आहोत, कारण या सर्व वस्तू घातक आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी अशा घातक वस्तूंच्या मार्गाला असणाऱ्या कोणाशीही दोस्ती करू नये, मस्ती करू नये, कारण आपलं आरोग्य आपल्या हाती आहे हे लक्षात घेता जीवनामध्ये एक पाऊल पुढे जायचं असेल तर शिक्षणाशिवाय बाकी कोणत्याही परिस्थितीचे खूळ डोक्यात घेऊ नये, असे म्हणत इंग्लिश स्कूल विद्यालयात मुख्याध्यापक श्री माने BS तर उपशिक्षक बनसोडे सर, सहशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी उपशिक्षक भोसले सर यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त या विषयावर मार्गदर्शन केले. शेवटी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा घेतली. शिक्षण दर्जाचं आपल्यासाठी योग्य असल्याचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.